नमस्कार, मी रवी कापडणीस, Jankai Marathi mixमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ टाकलेला नव्हता, आज सवड आली आणि व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे कांदा पेरलेला आहे, इकडं पण कांदा पेरलेला आहे. हे 20 गुंठ्याचं तुकडं, परत खाली 3 तुकडे गहू पेरलेला आहे आणि आता 4 तुकडे तिकडे राहिलेले आहेत आणि तिकडं पण कांदा पेरलेला आहे, तो कांदा उपटायचा आहे. इकडं हरभरा टाकला गेला आहे मित्रांनो. तर माझं नियोजन असं असतं मित्रांनो, जेवढा कमी लेबर तेवढं मी जेवढं लेबर कमी करता येईल तेवढं कमी करतो. शेतीतला खर्च जेवढा कमी करता येत असेल तेवढा कमी करतो मित्रांनो. तर हे सर्व मी एकट्याने कव्हर केलेलं आहे, बांधण्यापासून भरण्यापर्यंत. गहूही फोकून टाकलेला आहे, गहू पण एकदम छान उतरलेला आहे आपल्याला, थोडा पातळ झालेला आहे. आणि याला काय प्रॉब्लेम येऊन राहिला मित्रांनो, गहू उतरला का लगेच अंडी कोणीतरी खरतडून काढतंय, म्हणजे आळाई वगैरे असेल, पाहावं लागेल व्यवस्थित. तर मित्रांनो, मी असं 200-250 एकर क्षेत्र घरचं ट्रॅक्टर असल्यामुळे मी ते एकट्याने, ओरिजिनल सांगतो, खोटं बोलायचं काम करत नाही मित्रांनो, मी एक शेतकरी आहे. तर कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं मिळेल हे करण्याचा प्रयत्न चालू आहे माझे सध्या. तर तिकडं एक मक्याचं तुकडंही टाकलेलं आहे, मी स्वतःनेच पेरलेलं आहे. आणि मी सकाळी काय केलं, पहिले बेले वगैरे पाडून घेतले. त्याच्यानंतर मका एक एक दाणा आपण जसा ठेवतो ना तसं चाऱ्यासाठीच आहे, पण दाणे जर आले तर आपल्याला काही तोटा होत नाही, त्याच्यामुळे मी दाण्यासारखा टाकलेला आहे. म्हणजे आपला मका जसा पेरतो ना तसा पेरलेला आहे. आपल्याजवळ 10-12 गाई आहेत, त्यांना आपल्याला लागतोच चारा. आणि जर दाणे आले तर दाणे, नाहीतर जनलेल्या गाई असतात त्यांना दाण्यावरचा उड्यावरचा मका घातला ना तर दुधाचंही प्रमाण वाढतं. तर मित्रांनो, सारा दिवसचं माझं नियोजन कसं असतं मित्रांनो, आज सकाळी मी 4 वाजता उठलो. 4 वाजता उठून त्या वरच्या कांदा पेरलेला 20 गुंठ्याच्या तुकड्याला बारे देऊन घेतले. 4 ते 7, 7:30 लाईट होती. त्याच्यानंतर मक्याचं तुकडं भरलं सिंगल फेजवर. आणि हे सर्व कवर करणं म्हणजे एकदम अवघड बात नाही आहे. मी एकटाही 5 एकर जमीन आहे ना हँडल करतोय. मला लेबर केव्हा लागतं मित्रांनो, जेव्हा कांदा लागवडची वेळ असते, उपटण्याची वेळ असते आणि मका एक सीझनला जेव्हा मका पेरणी येते त्यावेळेस आणि मका काढणीच्या वेळेस, ह्या वेळेसच मी लेबर लावतो. अन्यथा जर आपण जशी 8 तास ड्युटी करतो, बरेच जण 8 तास ड्युटी करतात करतोय, कामामध्ये कंटिन्युटी म्हणजे सातत्य ठेवतो. सातत्य ठेवल्यामुळे काय होतं मित्रांनो, तर माझं काम आहे ना वेळेवर होतात. तर चाराही वाहिलेला आहे आणि चारा रचायला मी एक माणूस आणलेला होता, 500 रुपये रोज दिला. तर त्याचा व्हिडिओ पण बनवला होता मी आणि त्याच्याशी गप्पा पण मारल्या होत्या, व्हिडिओ पण टाकला होता मी. जर पाहायचं असेल तर व्हिडिओ पाहून घ्या, एकदम मजाकी या व्हिडिओ बनवलेला होता. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, गहूही छान उतरलेला आहे.
उतरायला लागलेलं आहे. ते तुकडं एके दिवशी टाकलं, एक नाही नंतर हे टाकून भरून घेतलं आणि तिसरं भरून घेतलं. आता मित्रांनो हे 4 तुकडे राहिलेले, ते कांदा उपटायचं आहे, तिकडं पेरलेलं कांदा आहे तिकडं ते उपटून घ्यायचं, म्हणजे पूर्ण 5 एकर क्षेत्र आपलं कव्हर होऊन जातं. हे आता 4 तुकडे राहिलेले आहेत. याच्यात माझं काय नियोजन आहे माहिती आहे, या तुकड्यात अजून कांदा पेरणी करून घ्यायची, म्हणजे डिसेंबरच्या एंडिंगच्या आत आपलं कांदा पेरणी होऊन जाईल. आणि मित्रांनो कांदा पेरणीचे नुकसान काहीच नाही, 4 बाय 6 अंतर येतं, मजूर लावायची गरज नाही आणि कांद्याच्या रोपाला 2 महिने सांभाळायची गरज पडत नाही आणि गोष्टींना भाव मिळत नाही. जर कधी अशा जर कमी खर्चामध्ये जर आपल्याला उत्पन्न मिळालं आणि जर भाव जर मिळाला तर आपला प्रॉफिट आहे ना, आपला प्रॉफिट आपल्यालाच कामात पडेल. तर असं माझं एकंदरीत नियोजन आहे मित्रांनो. आणि सर्वात मेन म्हणजे शेतीवर खरोखर मुली देत नाहीत. आता मी व्हिडिओमध्ये काही सांगणार नव्हतो, तर माझंही लग्न झालेलं होतं आणि माझी बाई एक्सपायर झालेली आहे किडनी फेल होऊन. पण शिक्षण करूनही मला जॉब वगैरे काही लागला नाही, कारण आईमुळे मला शिक्षण सोडावं लागलं आणि शेती करावी लागली. 5 एकर जमीन होती. आई म्हणे तुले काय कमी शी, गंज 5 एकर जमीनशी. पण काही गोष्टी आता न चावळलेल्याच बऱ्या. तर अशा प्रकारे नियोजन करतो, कष्ट खूप करतो, फळही चांगलं मिळतं, पण काही गोष्टींना नाराजी असते शेतकऱ्याची. भाव मिळत नाही वेळेवर, टायमावर भाव मिळाला नाही तर मग नाराज होतो. आता मक्का 2000 2400, मागच्या वर्षी 2350 रुपये मी याला दिला होता मक्का. तर या वर्षी 1500 रुपये पण जाऊन नाही राहिला आहे. 14-14 15-15 दिवस वाळवून 1400-1500 रुपये जाऊन नाही राहिला आहे. ज्यांनी फास्ट म्हणजे लवकर विकून टाकले ना त्यांना बरे 1800 1900 2000 रुपयाच्या आसपास बाजार मिळाले आणि आता फार कमी झालेलं आहे, कारण गव्हर्नमेंटचं चुकीचं धोरण. जाऊ द्या, ते शेवटी नशिबाचा भाग आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो आपल्याला सपोर्ट करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजे, आपला चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज झाला पाहिजे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.